कुलस्वामिनी कला केंद्र तात्काळ बंद करा तरच आम्ही शाळेला जाऊ, विद्यार्थिनींची प्रतिक्रिया. रास्ता रोको आंदोलन. दिनांक 21 जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तालुका पैठण थापटी तांडा हिरापूर येथे सुरू असलेल्या कुलस्वामिनी कला केंद्र यांच्या विरोधात शालेय विद्यार्थी व परिसरातील नागरिकांचा रस्ता रोको आंदोलन. कुलस्वामिनी कला केंद्रामुळे आम्ही त्रस्त आहोत, अशी प्रतिक्रिया विद्यार्थिनींनी दिली आहे. कला केंद्र हे बिना परवाना असून कुलस्वामिनी कला केंद्र तात्काळ बंद करा तरच आम्ही शाळेला जाऊ, अशी विद्यार्थिनींची प्रतिक्रिया दिली आहे. या रास्ता रोको आंदोलनाला काँग्रेस पक्षाच्या दबंग महिला जिल्हा अध्यक्षा दीक्षा पवार यांनी पाठिंबा देऊन आपली प्रतिक्रिया माध्यमांशी दिली आहे. कुलस्वामिनी कला केंद्र तात्काळ बंद करण्यात यावा अशी परिसरातील नागरिकांची व शालेय विद्यार्थ्यांची मागणी आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.
Hirapur Thapti Tanda इथे जे अवैधरित्या बेकायदेशीर जे कुलस्वामिनी कला केंद्र सुरू आहे त्यावर आपण एक 10 दिवसांपूर्वी SP ऑफिसच्या कार्यालयाने तिथं छापा मारला होता आणि ते अवैधरित्या जे सुरू होतं त्या सगळ्या प्रकारावरती त्या त्या मालकावरती गुन्हे दाखल झाले होते. परंतु अद्यापही ते बेकायदेशीरपणे तिथं घुंगरावरती तो प्रकार त्याचा कला केंद्राचा सुरूच आहे आणि त्या सदरील कला केंद्राला कुठलीही परवानगी नसताना हा सगळा प्रकार कुणाच्या तरी स्थानिक नेत्याच्या आशीर्वादाने हा प्रकार सुरू आहे. आज हिरापूर थापटी तांडा येथे आज परिसरातील सर्व ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सर्व सरपंचांनी सर्व गावकऱ्यांनी रस्ता रोको तिथं ते कला केंद्र बंद कायमस्वरूपी बंद करण्यासाठी रस्ता रोको केला होता. त्या रस्ता रोकोला माझा महिला काँग्रेस तर्फे पूर्णपणे पाठिंबा आहे. आज काही कारणास्तव मला तिथे रास्ता रोकोला जाता आलं नाही, परंतु मी गावकऱ्यांना आणि सर्व सरपंचांना सुद्धा एक शब्द देऊ इच्छिते की जोपर्यंत ते अवैधरित्या चालू असलेलं, बेकायदेशीर चालू असलेलं, अश्लील चाळे सुरू असलेलं कला केंद्र बंद होत नाही तोपर्यंत मी माझा लढा सुरू ठेवेल आणि मी तुमच्यासोबत ताकदीने रस्त्यावरची लढाई असेल. उद्या आज आपण रस्ता रोको थापटी तांडा येथे केला आहे, परंतु उद्या वेळ पडलीच जर थापटी ते कला केंद्र बंद पडलं नाही तर आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, विभागीय आयुक्त कार्यालयासमोर तसेच SP office, अधीक्षक ग्रामीण पोलीस मुख्यालय जे आहे त्या कार्यालयासमोर सुद्धा आपण सर्व गावकऱ्यांच्या वतीने रास्ता रोको किंवा महामोर्चाचं आयोजन कला केंद्र बंद करण्यासाठी आपण करूया. एवढाच आज शब्द मी या निमित्ताने आपल्याला देते. धन्यवाद.
मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुका या ठिकाणी हिरापूर थापटी शिवारातील सांस्कृतिक कला केंद्र या ठिकाणी बंद करण्यात यावा म्हणून शाळेतील विद्यार्थी आणि परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. त्यांचं म्हणणं काय आहे आपण सध्या विद्यार्थ्यांकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल दीदी, आपण या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे?
तर काही लोक दारू पितात, आम्हाला म्हणजे शिव्या देतात घाण घाण. आम्हाला खूप त्रास होतो, म्हणजे भीती वाटते इथं उभं राहायची. तर आम्ही शाळेत जातो एक तुनीला, इथं म्हणजे थांबावं लागतं. तर मग हे कला केंद्र बंद झालंच पाहिजे, नाही तर आम्ही शाळेत जाणार नाही. खूपच त्रास होतो.
दीदी, काय सांगाल तू?
शाळेत जाणं आम्ही बंद करू, कला केंद्र बंद नाही झालं तर.
या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सांगतायत की जोपर्यंत कला केंद्र बंद होणार नाही तोपर्यंत आम्ही शाळेला जाणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. या कला केंद्रावरती नियमाच्या विरोधात, शासनाच्या नियमाच्या विरोधात या ठिकाणी कला केंद्रावरती सर्रासपणे डीजेचा प्रकार चालू आहे असं काही दिवसापूर्वी लक्षात आलेलं आहे आणि असली शाळेचे व्हिडिओ सुद्धा या ठिकाणी माध्यमाच्या माध्यमातून प्रसिद्ध झालेले आहेत. या कला केंद्रावरती सर्रासपणे लोककला विविध सादरीकरण होत नसून या ठिकाणी पेटी ढोलकी वादक हे बंद आहे आणि सर्रासपणे डान्स बार या पद्धतीने डीजे लावून नाच गाणे लावणी करतात. या ठिकाणी गावकरी मोठ्या प्रमाणात रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. विद्यार्थी सुद्धा त्रस्त आहेत. तर त्यांनी शासनाकडे मागणी केलेली आहे की या ठिकाणी थापटी तांडा येथील कला केंद्र बंद करण्यात यावं अशी मागणी केली आहे. धन्यवाद. SS India news साठी मी अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी.